C F I संस्थेच्या नव्या वास्तूला आज Indias Barn ह्या संस्थेच्या चेअरपर्सन Hege Ma'am यांनी भेट दिली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी नव्यानं उभारलेल्या वास्तूची तसंच व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरची पाहणी सुद्धा केली आहे. या प्रशिक्षण केंद्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी Shivam class, computer centre, electrician training centre, English classes आणि ह्यासारखे विविध कौशल्य विकास अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. ही नवीन वास्तू बघून अतिशय आनंद झालेला आहे. Hege Ma'am यांनी विद्यार्थ्यांशी संवादही साधलाय आणि त्यांचे अनुभव आणि मनोगत जाणून घेतलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल त्यांनी समाधान सुद्धा व्यक्त केलंय, तसंच पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या. यावेळी सी I F संस्थेचे सीईओ किशोर देशमुख सुद्धा उपस्थित होते.
Uh, you have come to India, and how do you like to the C F I office?
Yeah, it was really nice to come to India, and I like the new office very much. Uh, I think it's a it's a really nice building, uh, and um, the use of it can be really good for the future.
What do you think about the vocational training center which we have started on the second floor?
Mm. I think it could be very useful uh, for um, the children and the youth uh, in the future, now and also in the future.
Mm. Mm.
So it will last for many years.
Thank you. Yeah. We are also very much thankful to you, the administrators in Norway, the sponsors in Norway, for all the help you have collected the money for this building as well as for the sponsorship.
Yeah.
So on behalf of C F I board and C F I staff, we are thankful that you have given us a nice place to sit and work. Thank you.
Thank you.
नमस्कार. अम, आज आप आमच्याकडे सी एफ I ऑफिसला नॉर्वे येथील Indias Barn ऑफिसच्या चेअरपर्सन हेगे मॅग्नुसन अ, ह्या आलेल्या आहेत. त्यांची ही पहिलीच व्हिजिट आहे ऑफिस सुरू झाल्यानंतरचं. ॲक्च्युली ते इनॉग्रेशनला येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना जमलेलं नाही, म्हणून त्यांनी आज इकडे मुद्दाम व्हिजिट केलेली आहे आणि आज त्यांनी ऑफिसचं सगळं पाहणी केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना अतिशय आनंद झाला आहे की त्यांनी जसं एक्सपेक्ट केलं होतं त्याप्रमाणे बिल्डिंग त्या प्रमाणात तयार झालेली आहे आणि त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे केला जाईल आणि इथे चांगली मुलं घडतील असा त्यांना विश्वास आहे. सी एफ आयसुद्धा सी एफ आयच्या वतीने आणि सी एफ I board आणि स्टाफच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी वीस वर्ष ह्या बिल्डिंगसाठी पैसे गोळा करून ही बिल्डिंग आम्हाला चांगली उभी करून दिली आणि एक आम्हाला चांगलं ॲटमॉस्फिअर इथे काम करण्यासाठी तयार केलेलं आहे आणि खरोखरच ह्या.